नमस्कार मंडळी, दीपावली महोत्सवाच्या निमित्ताने अरिहंत सुपर मार्केट दीपावली महोत्सव दोन हजार पंचवीस या दीपावली महोत्सवामध्ये अरिहंत सुपर मार्केटने सर्व ग्राहकांसाठी लकी ड्रॉ समारंभ ठेवण्यात आला होता आणि या लकी ड्रॉ समारंभाची सोडत आज सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता इथे झालेली आहे. आणि अरिहंत परिवाराचे, अरिहंत सुपर मार्केटचे सर्वे सर्व सर्वांनी आनंदजी घुगळे साहेब हे आपल्या समवेत आहेत. आनंदजी घुगळे साहेब, अं, ही जो हा जो लकी ड्रॉ समारंभ आहे, हा लकी ड्रॉ समारंभ करण्यामागचा उद्देश काय होता ते तुम्ही सांगू शकाल?
ग्राहकांचं भरभरून प्रेम आहे आणि त्याच भावनेने आपण त्यांचं काही देणंही लागतो. तर त्या उत्सुंगाने आणि दीपावलीच्या निमित्ताने आपण हा लकी ड्रॉ केलेला होता. आपला लकी ड्रॉ एक सप्टेंबर रोजी चालू झालेला होता, तर तो सव्वीस ऑक्टोबर म्हणजे आजपर्यंत होता. तर अ, आपण अ, जो प्रोग्राम होता आजचा, तो आपण ऑलरेडी एक महिन्यापूर्वी संपूर्ण तयारी केलेली होती आजच्या कार्यक्रमाची आणि आज अ, योगायोगाने खूप पाऊस झाला.
खूप
तर तरी पण इतका भरघोस अ, प्रचंड प्रतिसाद, पाऊस असूनही सर्व ग्राहक वर्ग,
वरुण राजाचा प्रतिसाद जेवढा होता तेवढा ग्राहकांचा
ग्राहकांचा पण प्रतिसाद होता आणि त्यामुळं इतकं छान वाटलं की त्या संपूर्ण ग्राहक वर्ग आपला या ठिकाणी थांबलेला होता. खरंच त्यांचे मी सर्वात पहिली आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद देतो त्यांना.
आणि खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर प्रचंड प्रमाणात पाऊस आणि वरुण राजाचं आगमन आणि त्यासोबतच आपल्या सर्व ग्राहकांचं देखील आगमन झालं होतं, कारण ग्राहकांचं प्रेम देखील आहे आपल्या अरिहंत सुपर मार्केटवर. आणि बघूयात अरिहंत सुपर मार्केटच्या लकी ड्रॉ मध्ये प्रथम क्रमांक म्हणजे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं सोनं कुणी जिंकलंय ते सांगू शकाल?
प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकराचं जे सोनं आहे ते ममता चौधरी म्हणजेच अं, आपल्या गावातील चॉईस कलेक्शन यांना लागलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो.
अभिनंदन ममताताई, तुम्हाला एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचा हे पहिलं पारितोषिक सोन्याचं बक्षीस तुम्हाला लागलेलं आहे. चला, द्वितीय क्रमांक.
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस उषा ताई शेळके म्हणजे आपले माऊली साऊंड मयूरभाऊ शेळके यांना लागलेलं आहे.
माऊली
त्यांचेही मी अभिनंदन करतो.
माऊली ऑडिओचे सर्वे सर्व मयूरजी शेळके अ, यांच्या मातोश्री. तृतीय क्रमांक.
तृतीय क्रमांकाचं बक्षीस मंजुषाताई मुंडे यांना वॉशिंग मशीन लागलेली आहे.
मंजुषाताई मुंडे यांना वॉशिंग मशीन हे तृतीय क्रमांकाचं बक्षीस. चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस.
त्यांना लागलेलं आहे. चतुर्थ क्रमांकामध्ये देवांश कुंडलिक यांना टी व्ही लागलेला आहे.
देवांश कुंडलिक यांना बत्तीस इंची कलर टीव्ही हे पारितोषिक मिळालेलं आहे.
पाचव्या क्रमांकाचं बक्षीस बजाज फॅन हा संगीता काकडे यांना लागलेला आहे.
पाचव्या क्रमांकाचं बक्षीस बजाज फॅन हे संगीताताई काकडे यांना मिळालेलं आहे. त्यांचं देखील अभिनंदन.
अशी अशी भरघोस बक्षीस आपण या ठिकाणी दिलेली आहेत.
आणि अशी
अजूनही भरपूर मोठी यादी आहे, पण ती आता इथं वाचणं शक्य होणार नाही.
बरोबर आहे, कारण अशी वीस प्रकारची बक्षिसं इथे आपल्या या अरिहंत सुपर मार्केटच्या वतीने घेण्यात आलेला.
हा लकी ड्रॉ समारंभ सर्व ग्राहकांसाठी आणि या ग्राहकांना ही बक्षिसं मिळालेली आहेत. सर्व आनंदी ग्राहक मोठ्या प्रमाणावर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्या सर्व ग्राहकांचं देखील मनापासूनचं स्वागत व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणात पाऊस आला होता मोठ्या प्रमाणात पाऊस आला होता तरी देखील या पुढच्या वरंड्यामध्ये या शेड खाली हा कार्यक्रम संपन्न झालाय आणि मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी सर्व ग्राहकांनी केली.
त्यांच्या.
त्या सर्व प्रेमळ अशा ग्राहकांचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो या संपूर्ण अरिहंत सुपर मार्केटच्या वतीने. आणि या संपूर्ण अरिहंत सुपर मार्केटवर असंच प्रेम सदैव राहू द्यात आणि इथून पुढे देखील अशीच खरेदी करण्यासाठी आपण यायचंय अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव येथे.